नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. शहरचं स्वागत नाही. तर आज आपल्याकडे श्रावण सोमवार चालू झाले, श्रावण चालू झालं आणि प्रत्येकाच्या घरोघरी लाह्यांचो वगैरे कार्यक्रम असतात. जसं गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असाल, आमच्या घरी असतात दरवर्षाप्रमाणे. तर यावर्षी या आणि आई आमची शाळेतली मुलं आणून गेली आहे. अरे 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 बघा, अरे सोडलंय नाही गुरुजीनी, मग कशी काय इलास मग
आम्ही एकटे इलाव.
एकटी इला? हे बघा सगळी मुलं इली आहेत लाह्यांसाठी.
नाही होते गुरुजी, पाच मिनिटात म्हणतात लावून द्या.
पाच मिनिटातच लावून द्या म्हणून सांगले नी.
हं.
गौरी बिवरी सगळ्यांका घेऊन येली बघा. कानो नंदन कानायचो ना मग.
नंदक नाही तो नंदन का शिकवतो.
हे बघा,
बोलवलं काकी बोलवलं.
अरे कानो गौरव कानायचो ना, हे का कसं काय पाठवलं नाही? अरे लाईट गेली सोमवार असल्या कारणान. तुमका पाठवलं नाही बरी?
ह्या अगरबत्ती लावूक सांग.
थांबा आधी होऊन दे तिचा, पण आधी होऊक नको.
मी ह्या घरानं घालतो. ते खोबरा वया हो घरानं घालू ना.
हा घाला घाला. पोरा देत नाही होती पाठवून सगळे ना.
मग शाळेतून आणला.
होय तर देतच नाही होते. पण मतलब मी पाच मिनिटात म्हटलं द्यावा माका. बाबूचा नाव सांगलो.
माझं नाव सांगा ना, माझं नाव सांगा ना अंध की का.
हा
ही बघा मुलं इली सगळी लायांसाठी.
हा.
ह्या काढून ठेवलंय सकाळी. लादी बिदी धुतले पाच वाजता. ती सांगता खाण्यावर खाना घालून टाक.
काय छोकरी काय करता?
हम्म हा
छोकरी तुझी?
ल बाई ल अकडे कर अकडे कर मग तकडे बोल काय.
ही मस्तीवाली आहेत दोघा जण.
होय.
तुका कसं पाठवलं? तू कितवी तर?
मी सांगलं
दुसरी.
तिसरी तर दुसरीतच.
दुसरी. मग होय.
गेल्या वर्षा पहिलीत होतं काय?
होय.
गेल्या वर्षा पहिलीत एकच होतो ना.
नाही, चार होते.
हम्म
म्हटलं राहू दे जेवण मी संध्याकाळी सुद्धा करू.
ह्या पानांवर एक एक लाव.
हे कापा तरी बारीक तरी करा.
तीन आहे पानांवर लाव सांगतो.
पहिला पानांवर
हे पानांवर लाव एक एक. लायो घातलो सगळ्या ह्याच्यावर लायो बघत का.
हा होय.
आठ पानं आठ घाल.
थांबा.
म्हणजे त्यांका शाळेत हातावर नेऊन पोट्टी करा.
होय होय होय.
हां, जबाबदारी तुझी पुरी कर. म्हणजे देवानं मगे धावलो केलं तरी झालं.
जेवण सावकाश झालं तर जेवण.
आता मामाक नेम पोचल.
काकी काकी ह्या दी त्यांका दी.
आधी हा त्यांचं मान हा.
धर, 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 धर.
त्यांचो मान आज.
आधी त्यांका
हो, त्यांका आधी
पहिले त्यांका दी आ ह्याची
काय
हे हय
ए हय
ते हात फाटलो काय
घ्यायचो,
घ्यावा.
गो.
वर घ्यायचं होते सो.
असं असं
हां
हा सरळ धर.
बाय पण वळीवंड्यात नाही इला या बघा.
हा
दूर टाक.
रुमाल आणले नाही होते का
फुगता काय मग
त्यांका ते हुशार आहेत दोघा जण.
फाटलं ठेवूया ना.
सरळ धर.
त्यांका माहिती होतं आता लायक होय ना.
फाटलं अरे एका दिले बाबा एक
आयडियाशीर भाऊ कागद दिले का?
मग यांका कागद
कागद दे.
काय बाय दिलं?
दी गो आणि त्या गुरुजींका द्यावा
नाही पाड्या पुडियात बांध.
गो अर्धवट जाता
बांधूकच नाही येत आमका.
काय आला?
पटकन.
बांधूक नाही येत आमका.
बांधूक येत ना, खा ना. हयच हयच खायची असतं, खाऊची असतं. ए अकडे बघ अकडे बघ कान्या असोच शाळेत जायचं. हां
सरांका देतात.
याच्यात बांध.
आणि यांका सगळ्यांक दिलं आणि यांका द्यावा.
का पेपरात बांध.
खंय ठेवलं नी हो तुळशीकडे?
ठेवते ठेवते.
कधी?
आधी देऊ जा.
आधी ठेव जा.
लाय टाकू
हा फिरापत ठेव जा नी हो.
मगाशी हळद दिलं घालूक गेलो.
फेरा लाय ठेव.
चल.
धावत जायचं नाही पहिलाच तुमका सांगते शाळेत जाताना.
धावत काय जाते
गुरुजींनी सात जणांकाच बरोबर पाठवून दिले नाही.
मी हो तिने सांगले कानावाली त्याच्यात ह्या केलं ते तांदूळ घ्यावा आणि पाया पडा.
हम्म. हम्म.
मस्त लाय इले सकाळी सकाळी काढल्या. काल काढून ठेवलं सकाळी मस्त येईल.
तर बघ आहे बाबा ह्या आबाचा.
आवाजाचा तोंडाच्या तोंडातच असता.
जशी होतो मग तशीच घेऊन जाते.
हम्म. पोचून येते त्यांका.
शाळेपर्यंत घेऊन जा,
अरे धावायचा नाही हा?
एका नाही धावायचा.
हा ते गुळगुळीचा अजिबात धावायचा नाही कोणी.
शाळेपर्यंत घेऊन जायचं.
शिस्ती.
काकी चौदी तीन बांध खाण्यावाली ना तिथं
फुलं आपापली माळा. का नाही इथेच जा शाळेत लावून कळला.
थांब बाबा
हिंच्या दोघांची एकटं बसवता कोण रे यांका?
काका ये काय
ही दोघं जण लई वळवळत असतात ना. ही ही हा
ही दोघा
कोणा
तुझे काय बरं
कितवी दुस- दुसरीच आहेत ना तुझ्या बरोबर, तेव्हाच ती वळवळतात लय.
कागद एक
चार जण.
शाळेत मस्तीच करीत असतात ती. ह्याचं नाव काय त्या? ह्या या दोन नंबर.
का?
हम्म. ह्या आबाचा.
बरं आहे.
नाही घरा नाही येत बाबा लावून ठेवीन बाबा.
ह्या या काय नाव गो त्याचा?
गो
ऋतू ह्या बघ ह्या बघ ह्या बघ.
गुरुजींका द्यावा दोघा आणि ते काकीक दी. हा काकी कोण ही खाण्यावाली
आजी एक सांगळे बी पाठवून देऊ सांगितले कळला.
हो कागद होतो पठायला तांकां पोचून येवपाक बाबा.
असू दे.
चला हेंका पोचून यावा पाच पावला. होय ना गो?
पायान होईतच नाही. चपला घाला, चपला घाला. फुल बघ कोणचा पडला.
कोण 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 गो?
वेद.
कानो.
ए चप्पल घालून जा बाबू.
होय चप्पल घालत.
ए धावा नको हा, बुलबुल जा.
ए हयच थांब.
गावात अजिबात नाही.
चला तुमका सोडून येऊया.
मी त्याका ते मी लावलंय.
कानो बघूया अकडे अकडे कर. ए ए ए धावा नको, तिघांकाव जोडीन मी. तर मंडळी लायनचो कार्यक्रम झालेलो घालून दरवर्षाप्रमाणे बघितलं असाल. दरवर्षी श्रावणी लोक हे लायांचो प्रोग्राम असता. तर मुला वगैरे शाळेत ना घेऊन येऊची लागतात लहान लहान मुलांका. आणि कान्याक पण आणूचो लागता. ह्यो कानो गेल्या वर्षी गौरव होतो कानो, या वर्षी ह्यो बघा ह्यो कानो मोठो दुसरो आणलो. गौरव आता मोठो झालो ना त्यामुळे त्याका ना. हे आता तुमची मजा ना, श्रावण चालू झाल्यावर तुमची मजा ना लायांका जाऊची, तेवढं तुमचा अभ्यास वाचता ना. होय गुरुजी नाही तर पाठवून देत नव्हते. <laughs> च्या नाही म्हणून सांगण्यानी. हो थांबा म्हणून सांगलाय ना तुमका. हो चिंगू काय त्याचं नावचा हे त्याचं नाव काय त्या दुर्वा.
दुर्वा.
हे थांबा म्हणून सांगले तरी धावतात कशात कळत नाही होत.
गोवाकडे केस कापा आपले. केस कापा.
थांबा ती येत. ऐ थांबा हय थांबा ती बी येतात.
टॅचू
हां त्यांका येऊन देत.
टॅचू चलो.
हा थांबा म्हटलं तू थांबा म्हणून सांगले तरी ए ह्याचा विद्यागत नाव सांगतोय. कान्याक मध्ये ठेवा फोटो काढू तुमचो. ये कान्यामध्ये राहू लवकर चला. काय चालतात अकडे अकडे कान्याक मध्ये राहा. कानो काय मध्ये? अरे मधी असो काय लाईनीत. हा मधी तो बघ ता, ता पाठी राहा पुढे राहा.
बरोबर.
हा कसा इलो फोटो चला.
खाली खाली.
एवढे मुंगळ्याच्या पायाने चालत असते, अभ्यास करू चला हा म्हणून. आज काय शिकवलं नाही?
होय, कविता शिकवलं.
हम्म माका कविता खयची?
धूळ पेरणी.
खयची?
धूळ पेरणी.
धूळ पेरणी म्हणजे का?
होय.
नाव कवितेचा.
कविता.
धूळ पेरणी कसली आई म्हण बघू. गौरी म्हण गो गौरी म्हण.
काय तरी वाट नाही.
मग काय ऐ गुरुजी थंय दांडके गाडी खयचे गुरुजी घेऊन इले रे?
हे कदम सर.
कदम सर गाडी घेऊन येतात. जावा जावा. गो नंदन मस्ती करता की गौरव करता?
दोघले.
दोघवले.
दोघवले करतात. दोघं अंक तुम्ही मारतास
होय, इतके मस्ती करतात, प्रमाणाच्या बाहेर मस्ती करतात.
नंदन काय एकदा कुदवलेलं.
म्हणून त्यांका मारतास तेव्हा.
गौरी कुदवता.
गौरी मारता, गौरी मारता तू?
आता जाताना घरा घरा फिरवते नंदन घरी गौरव.
आईला गौरी ऐकत नाही.
मी गौरव घरी.
जावा आता शाळेत जावा. हा काने हयतसच जा. जावा तुमका पोचती गेल्या शाळेत. सगळी इली ना? हा सगळ्यांका पोच केलेली आहे. जावा आता जेवा. तर मंडळी चला मुलांका वगैरे सोडून झाली. तर असे दरवर्षीप्रमाणे असता लाई घालूचो प्रोग्राम असता. तर झालेलो हा पूर्ण आणि आता आपण जाऊया घरी, बाकीची कामं करूया. चला. हे का लाईत म्हणतात, हे का काय म्हणतात?
अरे आकवर्णी तिला आहे
कुमारणीचो मानस.
म्हणजे कुमारी बारकी छोटी बालक.
हां आमचा बाई आहे दादा. दोन तीन वर्षांनी झाला की बाई बघू नको.
बाय झाला.
काय काय
मग त्या मग त्या शोधा शोध खंय नाही आणि खंय नाही.
मग मामा आणि मामी बाईक ते घेऊन जाणार श्रावणात.
त्याच्या पाठसून पप्पा जाती आधी.
आजो हात.
हा जो शोधूक जाय.